भाजप हा कटकारस्थान करणारा पक्ष आहे, त्यांचा हिंदुत्वाचा फुगा फुटलाय असा हल्लाबोल उद्धव ठाकरे यांनी केला. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी मोठ्या प्रमाणात पक्षांतर होताना पाहायला मिळत आहे. ठाकरे गटातील अनेक आजी माजी पदाधिकारी यांनी महायुतीत प्रवेश केला. मात्र आता भाजपचे काही पदाधिकारी ठाकरे गटात प्रवेश करत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांना मोठा धक्का बसलाय. उद्धव ठाकरे यांनी डोंबिवलीमध्ये भाजपला धक्का दिला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांचे निकटवर्ती असलेल्या Yogendra Bhoir यांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला. Yogendra Bhoir हे डोंबिवलीमधील भाजप युवा मोर्चाचे उपाध्यक्ष होते. योगेंद्र यांनी पत्नी ट्विंकल भोईर यांच्यासह मातोश्री इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला.
मातोश्रीचा परिसर गर्दीने गजबजून जातोय, पण ही नुसती गर्दी नाहीये, तर लढणाऱ्या शिवसैनिकांची ही संघटना आणि ही हे सैन्य आहे. आज साहजिकच आहे, शिवसेनेमध्ये जे जे परत आलेत, अगदी आपल्यातनं गेले होते ते परत आलेत. योगेंद्रजी तर भाजपमधनं आपल्यात आलेत. थोडक्यामध्ये काय, हळूहळू सगळ्यांच्या सगळ्यांना आता लक्षात यायला लागले भाजप आणि गद्दार किती ढोंगी आहेत. पण ही लढाई सोपी नाहीये. तुम्ही एका जोशात आहात, जोश तर पाहिजे, पण त्याचबरोबरीने जरा डोळे उघडे ठेवून सगळीकडे बघा, कारण भारतीय जनता पक्ष हा कपट कारस्थान करणारा पक्ष आहे. ज्या पद्धतीने त्यांनी पक्ष फोडले त्याच पद्धतीने ते आता घरं सुद्धा फोडायला बघतायत.